नमस्कार प्रेक्षको, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. तीन मिनिटांमध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण ब्राह्मण संपवणाऱ्याचं स्टेटमेंट करणारा kimchak nawale पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर कारवाई झालेली आहे आणि तो जितक्या आक्रमकतेनं बोलत होता त्याच्यामधली जी काही त्याच्या मनामध्ये जी काही भडास होती त्यांनी काही मिनिटांमध्ये फार तीव्रतेनं मांडलेली आहे. मला वाटतं मराठा समाजाचं आंदोलन गेल्या पाच महिन्यांपासून सुरू आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला अलीकडच्या पंधरा वीस दिवसांमध्येच का पाहायला मिळालेल्या आहेत त्याचं कारण मी अनेक वेळा वारंवार सांगितलेलं आहे आणि पुन्हा सांगतो. जो प्रमुख आहे manoj jarange Patil, त्यांचं जे स्टेटमेंट निघालं ना शिवीगाळ करण्याचं, तेव्हापासून लोक आक्रमक झालेले आहेत. वाटेल त्या शब्दांमध्ये ते शिवीगाळ करतायत. आता kimchak nawale यांच्याबद्दल माहिती काढायला गेलं तर kimchak nawale हा तरुण एम पी एस सी करणारा तरुण आहे, म्हणजे तो भावी एक क्लास वनचा उच्च दर्जाचा अधिकारी होणार होता. आता होणार होता असं म्हणतोय मी, कारण त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचं आयुष्य थोडक्यात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, ते म्हणजे उद्ध्वस्त झालेलं आहे. काय त्याच्या घरच्यांची अवस्था आहे, मी एका चॅनलवर त्याच्या आईचा इंटरव्ह्यू पाहिला. ती आई रडत होती. ग्रामीण भागातील आमची शेतकऱ्यांची ती आई आहे आणि शेतमजुरी शेती काम करून जे आहे ते उदरनिर्वाह करणारं ते कुटुंब आहे. त्यांच्या वेळ कोणामुळे आली आहे, काय त्याचं कारण आहे? एकीकडं आपण मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा थोडासा बाजूला ठेवू, बरं ठीक आहे, बाजूला न ठेवता आपण आरक्षणाचा विषय जो आहे तो मार्गी लावूच किंवा मग पुढे घेऊन जाऊ, मी त्याला बाजूला ठेवत नाही. मात्र आम्ही जर थोडं पाच मिनटं स्तब्ध उभं राहून जर पाहिलं तर काय त्या कुटुंबाची अवस्था असेल, आज काय स्थिती त्या कुटुंबाची असेल, त्याचं कारण काय आहे? बरं ठीक आहे, इतर सगळी लोकं जे काही करतायत त्याबद्दल जी कारवाई झालेली आहे त्याबद्दल सुद्धा काही बोलायचं नको का? kimchak nawaleंच्याबद्दल सुद्धा काही बोलायचं नको का? त्यांच्या आईची जी काही जी काही त्यांच्या आईची जी काही तारांबळ उडते ना, जे काही का काळीज पिटाळून टाकणारी जी गोष्ट आहे ना, त्या सगळ्या गोष्टी झाकल्या जाऊ शकतात का? त्याचं नेमकं कारण काय आहे, त्यांनी का बोलावं, त्यांच्यावर का ही सगळी वेळ आली? मी तुम्ही म्हणत असाल की तुम्ही काहीतरी चूक शोधून काढता आणि त्यावर बोलता. चुका तुम्ही करतायत म्हणून आम्हाला त्या चुका बाहेर आणाव्या लागतात. kimchak nawaleंनी या अगोदर कधीही आम्ही स्टेटमेंट केलेलं पाहिलं नाही आणि त्यांच्या सांगण्यावरून kimchak nawale हा सुरुवातीपासून manoj jarangeंच्या सोबत आहे, त्यांच्या आंदोलनामध्ये आहे, त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गाईडलाईन्स तो फॉलो करतो. म्हणजेच काय तर तो तेव्हाही सोबत होता आणि आजही होता कालपर्यंत. मात्र त्यांनी कधीही चॅनलसमोर यायचा प्रयत्न केला आहे का? कधीही त्याचा बोलण्याचा किंवा मग त्याच्या संयमाचा बांध फुटलाय का? तर नाही. मात्र जेव्हा तुम्ही आंदोलनाचा म्होरक्या manoj jarangeंच्या तोंडून शिवीगाळ निघाली ना, तेव्हा तोही मागे पुढे बघला नाही आणि त्यांनी सुद्धा स्पष्ट बोलून दाखवलं आहे.
ही वृत्ती आहे मित्रांनो. जो तुमचा प्रमुख असतो ना, मी नेहमी सांगत आलेलो आहे, शाळेमध्ये आम्हाला शिक्षक जे ज्ञानार्जन करण्यासाठी बसवतात ना, जे ते आम्हाला ज्ञान देतात ना, ते आम्ही घेऊन घरी येत असतो. आम्हाला घरी शिक्षक होमवर्क करायला सांगतात आणि तो होमवर्क आम्ही जर करून सकाळी गेलो नाही तर आम्हाला छड्या पडायच्या. आता शाळेमधले विद्यार्थी छड्या खातात की नाही माहीत नाही, मात्र आता अलीकडच्या काळामध्ये आईवडिलांची लेकरं फार ला लाडके झालेले आहेत. त्यांना नुसतं असं रागावून बघितलं तरी ते शिक्षकाकडे जातात, का रे बाबा माझ्या लेकराला बघितलंस असं म्हणायचे. मग त्या काळामध्ये तसं नव्हतं, आम्हाला फटके बसायचे. मात्र त्याचमुळे आम्ही की काय घडलोत असं म्हणायला काय हरकत नाही. मात्र या सगळ्या गोष्टी उदाहरणं देऊन सांगितल्या तरी फार कमी पडायला लागलेल्या आहेत. लोक समजत नाहीत, लोक ओळखून घेत नाहीत आम्हाला काय म्हणायचं आहे. म्हणजेच तुमचा म्होरक्या आहे, तुम्हाला जो शिक्षक आहे, शिक्षकाने जर तुम्हाला अभ्यास सोडून शिव्या शिकवल्या ना तर लहान लहान लेकरं शिव्याच देणार आहेत. तुम्हाला जर चांगल्या गोष्टी इतिहासातल्या किंवा मग चांगल्या गोष्टी अभ्यासक्रमामधल्या शिक्षकाने शिकवल्या तर तो विद्यार्थी अत्यंत हुशार होईल. ज्या ज्या गोष्टी शिक्षकाने शिकवल्यात ना त्याच गोष्टी विद्यार्थी ज्ञानार्जन करत असतात आणि पुढे त्याचं आकलन करत असतात, पुढे त्याचं जे आहे ते आत्मसात करत असतात. या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही का की जरांगेंनी ज्या गोष्टी केल्यात त्याच गोष्टीचं अवलोकन, त्याच गोष्टीवर, त्याच जरांगेंच्या म्हणण्यावर पावलावर पाऊल ठेवून किंचक नवलेनं माध्यमांसमोर मन मोकळं केलं आहे. याला जबाबदार कोणी धरायचं आहे, कोणाला धरायचं आहे, तर जरांगेंना धरायचं आहे. स्पष्ट सांगतो जाहीररित्या, तुम्ही जर तुमचा संयम ठेवला असता तर बाकीची लोकं बोलतच नाहीत. याच्या अगोदर किंचक नवलेने का बरं स्टेटमेंट दिलं नाही? मी वारंवार सांगतोय की किंचक नवले गेल्या पाच महिन्यांपासून या लढ्यामध्ये आहे, प्रमुख लढ्यामध्ये आहे. तो सुशिक्षित तरुण आहे, त्यांनी चांगल्या प्र पद्धतीने नेतृत्व, म्हणजे मला असं वाटतं की त्या तरुणानं जे आहे ते महाराष्ट्रातली आणि ग्रामीण भागातली लोकांची फार मोठं चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलं आहे. मात्र त्याचा बांध कधी सुटला तर तुम्ही तुमची जी काही वृत्ती होती किंवा मग तुमची जी नियत होती ते दाखवून दिल्यानंतर किंचक नवलेंचा जो आहे तो बांध फुटलेला आहे आणि त्यांनी जे आहे ते त्या प्रकारे उद्गार काढलेले आहेत. मी नेहमी सांगत आलेलो आहे की तुमचा प्रमुख फार शांत आणि संयमी बुद्धिजीवी असला पाहिजे. त्याच्याकडं ज्ञान, त्याच्याकडं अजेंडा, त्याच्याकडं अनेक साऱ्या गोष्टी असल्या पाहिजेत नेतृत्व करण्यासारख्या. ते गुण जरांगेंमध्ये अजिबात नाही आहेत. त्याच्याकडं फक्त आवाज आहे आणि तो आवाज फक्त माईकमधून निघतो आणि त्याला लोक दहा टक्के भुललेले आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत. किंचक नवलेंसारख्या तरुणांना आणि किंचक नवलेंसारख्या आईवडिलांना माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देऊ नका, जरांगेंच्या पाठीमागं उभा राहू देऊ नका. म्हणजे माझं म्हणणं नाही आहे की तुम्ही आरक्षणाला अजिबात मागणी करू नका किंवा आरक्षणाची मागणी अजिबात करू नका. नेतृत्व चुकीचं आहे हे मी तुम्हाला ठणकावून सांगतोय. किंचक नवलेच्या जेलमध्ये जाण्याला कोणी जबाबदार असेल तर ते फक्त आणि फक्त manoj jarange आहेत आणि त्यांच्या आव्हानामुळे, त्यांच्या शब्दप्रयोगामुळे किंचक नवलेंचा उद्रेक झालेला आहे. किंचक नवलेने जे काही स्टेटमेंट केलं त्या स्टेटमेंटला फक्त आणि फक्त manoj jarange जबाबदार आहेत.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे manoj jarange किंचक नवलेंच्या अटकेबाबत ब्रश शब्द का काढत नाहीत? ज्या व्यक्तीला फक्त आणि फक्त स्टेटमेंट दिल्यामुळे अटक झाली, तुम्ही तर शिवीगाळ केली, त्यांनी सुद्धा शब्दप्रयोग केले, शिवीगाळ तर केली नाही, एका जातीच्या विशिष्ट प्रकारे त्याला बोलले, आता त्याला अटक झाली. manoj jarangeंना अटक झाली आहे का? नाही झाली मित्रांनो. manoj jarangeंनी अगदी शिवीगाळ सुद्धा केली होती, मात्र manoj jarangeला अटक झाली नाही. ज्या व्यक्तीनं उद्रेक बाहेर केला किंचक नवलेनं, त्या किंचक नवलेला अटक झालेली आहे. जरांगेंना शिवीगाळ करून अधिकाऱ्यांसमोर ऑन रेकॉर्ड शिवीगाळ करून अटक झालेली नाही मित्रांनो, लक्षात घ्या. प्रमुख माणूस लोकांना पुढे करून आपला खेळ साध्य करून घेतोय असं तुम्हाला वाटत नाहीये का? आम्ही किती वेळा तुम्हाला सांगावं तरी तुम्ही ऐकत नाही. नसेल ऐकायचं तर नको ना, नका ऐकू. ग्रामीण भागातल्या त्या सर्व आईवडिलांना विनंती आहे की आपल्या तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. तुम्ही रक्ताचं पाणी करून त्या लेकरांना शिकवता, मात्र त्यांच्यावर जर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होण्याची वेळ येणार असेल तर मला वाटतं तुमच्या त्या रक्ताचं पाणी झाल्याचं काय चीज, काय फायदा होईल, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. तुम्ही जागरूक होण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना अशा प्रकारे आंदोलनं, अशा प्रकारे जाळपोळ, अशा प्रकारे स्टेटमेंट आणि अशा चुकीच्या नेतृत्वाच्या पाठीमागे उभं राहू देऊ नका, अशा प्रकारची जाहीर विनंती सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाच्या आईवडिलांना विनंती आहे आणि त्या तरुणांना सुद्धा विनंती आहे. मित्रांनो, तुम्ही फार कष्टानं शिकलेला असतात, आईवडिलांनी फार कष्टानं तुम्हाला शिकवलेलं असतं, मात्र अशा प्रकारे तुमचं शिक्षण दहा वर्षाचं एका क्षणामध्ये धुळीला मिसळणार असेल तर तुम्ही विचार करायला हवा. एवढाच. धन्यवाद.